श्री गणेशाय नमः. परिमळ म्हणून चोळू नये फूल, खाऊ नये मूल आवडते. मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदुनी नाद पाहू नये. कर्मफळ म्हणून इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दावू लोका. मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदुनी नाद पाहू नये. तारतम्याविषयी तुकाराम महाराजांचे सांगणे असे आहे की फुलाला सुगंध आहे म्हणून ते हाताने चोळू नये. तसेच आपले मूल फार आवडते आहे म्हणून ते खाऊ नये. मोती पाणीदार असले तरी ते पाणी जिभेला चाखता येत नाही आणि भांड्यावर भांडी आपटून आवाज येतो म्हणून तोच खेळ करत बसू नये. कोणतेही कर्म केले तरी त्याचे फळ मिळतेच, म्हणून काही त्या फळाची इच्छा करू नये. हे वर्म, हे तारतम्य आम्ही लोकांना दाखविणार आहोत. ओम.